तर हे आमच्या जिममधले नवीन मित्रमंडळ आले. नमस्ते हे bro, welcome welcome to Gotkhindi सरकारी gym.
हा?
आणि कसं काय जिममध्ये आमचं कसं वाटलं, बरं वाटलं नाही येऊन?
हा?
बरं वाटलं.
खरं सांगायचं, खोटं बोलायचं, खोटं खोटं बोलायचं, चांगला व्यायाम करायचा आणि चांगलं खायचं आणि चांगली बॉडी.
हां. नाही. नाही. राहायचं. बनवायची.
शाबास. आ मेरी, अरे वा शाबास.
जा.
कुठल्या शाळेत होतास? अरे वा छान. त्यामुळे तुला त्यामुळे सगळं पाठ आहे. हे सहजासहजी कोणाला पाठ नसते असलं एवढं सगळं. आ मेरी, हां, हे सगळं सोपं नाही, अवघड आहे बाबा.
जा. हां.
जान कोण आहे का नाही?
काय?
जान कोण आहे का नाही? आता हा मेरी जान म्हणलं, जान म्हणले जान कोण तर पाहिजे ना. नाही काय भाऊ यार, it is not good. बरं बाकी कुठनं आला म्हणला तुम्ही? ओ ओ हरिश्चंद्र, ओ बाबा महाराज,
बारक्या.
काय रे?
तसं कुठनं आला तुम्ही? प्रॉपर जिल्हा बिल्ला सांगा ना आम्हाला तुमचा. बीड जिल्ह्यातून. आता इथं किती महिना प्रवास आहे?
आहे आहे.
बा अरे व्यायामाचा लय नाद आहे वाटतं तुम्हाला खरं.
कॉपी करायची नाही, करायची नाही.
कॉपी नाही का?
कॉपी करायची नाही, फक्त चहा करायची.
हां, तू शाळेला जातोस मला वाटतंय बऱ्यापैकी. मराठा आरक्षणाचे ते अध्यक्ष कोण आता चालू आहे ते, काय नाव त्यांचं?
हा.
मनोज जरांगे. मनोज जरांगे कोण?
पाटील.
अरे ते राव तुमच्या तिकडचेच आहेत ना बीड जिल्ह्यातले.
हां.
मग त्यांच्याबद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
हां.
आता तुम्ही इकडं सांगली जिल्ह्यात आलाय, पण तुम्हाला त्यांच्याबद्दलचं काय आयडिया माहिती आहे का? म्हणजे ते कोण आहेत काय आहेत तुम्हाला माहिती आहे का सर?
नाही.
काय?
तुम्हाला ते मनोज जरांगे पाटील कोण आहेत माहिती आहे?
जरांगे पाटील ते मोबाईलमध्ये येते का नाही?
हां,
बीड जिल्हा कुठं बी जाते, पुणे, पुण्याला, दिल्लीला,
हो का जातात खरं?
काय माहिती.
काय भाऊ यार, माहिती पाहिजे ना.
ती काय कुणाला?
मिळाले मला तुम्हाला
हां.
कुठले कस्टमरना?
आमचे मग धनाजी धनाजी मुंडे.
धनाजी मुंडे, धनंजय मुंडे मुंडे हां, मग तिकडचं आहे हां, तिकड ते तिकडचंच की. मग धनंजय मुंडे पण ओबीसीमधनं आहेत काय?
हां.
ओबीसीमधून तुम्हाला म्हणजे कु कुठलं कास्ट म्हणायचं तुमची? जात धर्म, जात
जात हिंदू.
हिंदू मराठा. हां, जात हिंदू मराठा, पण कास्टमध्ये ते असतं की यायला काय म्हणायचं मला पण ते आठवना. म्हणजे ते ओबीसी वगैरे असतं ना, असं काय तुम्हाला आहे का त्यात आरक्षण भेटतं का तुम्हाला?
कुणाला?
का कुणबी कुणबी मराठामध्ये आहे तुमचं?
नाही नाही.
नाही नाही नाही, तुला माहितीच नाही, सोडून जाऊन दे त्याविषयी सोडून.
काय
भाऊ तुला काय तुझ्याबद्दल काय माहिती सांगू शकतोस तू?
काय
काय तर सांग की यार.
काय नाही, असं बसलेलं.
आता शाळेला तुला आवडत नाही, असं फिरायला आवडते मस्त.
शाळेत नाही, शाळेत माझी आधार कार्ड नाही काढलं, काय नाही.
काहीच नाही. बीड जिल्ह्यात आधार कार्ड नाही तुझं, काय नाही.
हा,
परत सरचील लागल रे बा.
काय ते माहिती का, दवाखान्यात आहे.
फॅमिली दवाखाना.
तिघच आहे.
आम्ही फॅमिली आठ जण.
आठ जण आहे. मग इथं किती दिवस आहे तुमचं प्लॅन?
आम्ही आता पंधरा वीस दिवस.
पंधरा दिवस, परत लगेच तिकडं. मग शाळेला जाणार ना का तू?
हां हां.
अरे वा, मग शाळा बघत बघत एक काम करतो. अरे वा, छान छान. येतो बघायला मी कसं कसं. अय, जाऊ काय?
हम्म?
परत भेटू, काम आहेत मला. नेक्स्ट टाइम भेटू.
बर बर.
ऑल the best ब्रो, तुला पण ऑल the best.
हम्म.
काय काय नाव म्हणलं आपलं?
माझं अभिनव.
हां, अभिनव बिंद्रा. तुमचं?
अविनाश.
अविनाश शर्मा. ठीक आहे, पुन्हा भेटू मग. जाऊ काय मग भावनो? चला, बाय बाय.